नमस्कार, मी अक्षरा आणि आपण पाहत आहात Lokasha Tv. परळी विधानसभा मतदारसंघात विजय मिळवणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांनी आज मुंबईमध्ये एक महत्त्वाची भेट घेतली आहे. धनंजय मुंडे जे परळी विधानसभा निवडणुकीत एक लाख चाळीस हजार मताधिक्याने विजयी झाले, त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे आणि ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांची मुंबई येथील देवगिरी निवासस्थानी भेट घेऊन त्यांचे अभिनंदन केले. यावेळी मुंडे यांनी आभार व्यक्त करत आगामी कार्यासाठी मार्गदर्शन मागितले. त्यानंतर धनंजय मुंडे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट घेतली. या भेटीदरम्यान त्यांनी महायुतीच्या ऐतिहासिक विजयाबद्दल श्री फडणवीस यांचा सत्कार देखील केला आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. परंतु यावेळी एक मजेशीर प्रसंग देखील घडला. फडणवीस यांनी मजेशीर शब्दात परळी आणि बीड जिल्ह्यातील युतीच्या विजयाबद्दल मुंडे यांना अभिनंदन करताना, माझ्या घरी आलात तर माझा नियम चालणार, यार तुम्ही विरोधकांना काहीच ठेवलं नाही, ग्रेट असं म्हणत त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारली. हे लक्षात घेता परळी विधानसभेतील या विजयासह बीड जिल्ह्यातील युतीला मिळालेल्या महाविजयाबद्दल राज्यभरातून अभिमान व्यक्त केला जात आहे.